नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी आता निघालो आहे चौक्याला मामाकडे मालवणला. माडेच्यावरून तिकीट काढून मी झालो आता कुडाळला. कुडाळवरून परत मला गाडी चेंज करून मी आता मालवण गाडी पकडली आहे. फायनली मी चौक्याला उतरलो आणि मला लेट झाल्यामुळे मी डायरेक्ट आईदेवी भराडीच्या मंदिरात गेलो, पाया पडलो, तिथून पालखीचं दर्शन घेतलं. थोडा वेळ थांबल्यानंतर आम्ही पालखीसोबतच निघालो. पालखीला वाजत गाजत घेऊन भराडी मंदिरातून बाहेर निघालो. पालखीसोबत चालत चालत आम्ही निघालो चौके बाजारपेठेतून नारायणवाडीकडे. नारायणवाडी महापुरुष मंदिराकडे थोडा वेळ पालखी थांबते आणि निघते ती पुढच्या प्रवासाला, म्हणजे कोळकरवाडी दत्त मंदिरच्या दिशेने. पालखी कोळकरवाडी आल्यानंतर तेथील सर्व मंडळी नाचत वाजत गाजत हरिनामाचा गजर करत पालखी दत्त मंदिराच्या दिशेने घेऊन येतात. ढोल ताशा आणि टाळाचा गजरात पालखी मंदिराभोवती फिरली जाते आणि त्याच्यासमोर पालखीत नाचताना लहान मुले, मोठी थोर मंडळी दिसतात. मंदिरामध्ये फिरल्यानंतर पालखी मंदिरामध्ये प्रवेश करते. मंदिरात पालखी आल्यानंतर पूजा केली जाते. पूजानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर पालखीसमोर ओटी भरली जाते आणि बाजूलाच महाप्रसाद चालू झाला. चला आता आपण महाप्रसाद घेऊया आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तुम्ही नक्की कमेंट, लाईक नक्की करा.